My English book grade one यामधील आज आपण बघणार आहोत पेज नंबर फाईव्ह, पान क्रमांक पाच, one point five chit chat, गप्पा. चिट चॅटचा अर्थ होतो गप्पा. A let us greet, G R E E T, greet. Greet म्हणजे अभिवादन करणे. चला अभिवादन करूया. बघा, या ठिकाणी सकाळची वेळ आहे आणि यामध्ये मुलगा आणि मुलीचं संभाषण आपल्याला दिलेलं आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण मित्रांमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये गप्पा करत असतो तर गप्पा करणं म्हणजे संभाषण, त्याला चिटचॅट सुद्धा आपण म्हणू शकतो. बघा, हा मुलगा म्हणतो hi, H I hi, hi म्हणजे नमस्कार. आणि गुड मॉर्निंग, गुड म्हणजे छान, मॉर्निंग म्हणजे सकाळ, छान सकाळ किंवा शुभ सकाळ. त्यानंतर मुलगी म्हणते हॅलो, नमस्कार. व्हेरी गुड मॉर्निंग, खूप छान सकाळ. मॉर्निंग म्हणजे सकाळ, गुड म्हणजे छान किंवा शुभ, व्हेरी म्हणजे खूप, खूप छान सकाळ. त्यानंतर बघा B listen and use. Listen म्हणजे ऐका आणि वापरा. आता बघा, या ठिकाणी टीचर आणि स्टुडंट यांचं या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, कन्व्हर्सेशन दिलेलं आहे. शिक्षक काही प्रश्न विचारतात आणि विद्यार्थी त्याची उत्तरे देतो. तर बघू आपण, What do you do in the morning? सकाळी तू काय करतो, सकाळी तू कोणतं काम करत असतो, असा शिक्षक प्रश्न विचारतात. तर बघा, या ठिकाणी गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ. या ठिकाणी आपल्याला सकाळचं एक चित्र दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला या टेक बाथ आणि टेक ब्रेकफास्ट याचा वापर उत्तरामध्ये करायचा आहे. बघा, आता स्टुडंट म्हणतो I take bath in the morning. हे झालं आपलं पहिलं. आता I take breakfast in the morning. आता आपलं मॉर्निंग या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण घेऊ आफ्टरनून.
Teacher said, what do you do in afternoon? आता बघा या ठिकाणी आफ्टरनून आहे. आफ्टरनून म्हणजे दुपार. या ठिकाणी आफ्टरनूनमध्ये आपण take rest, T A K E, take म्हणजे घेणे, रेस्ट म्हणजे आराम. आता बघा, student, I take rest in the afternoon. मी दुपारी आराम करतो. तर त्यानंतर student said, I take lunch in the afternoon. Lunch म्हणजे दुपारचे जेवण. मी दुपारी जेवण करतो. त्यानंतर बघा इव्हनिंग. इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ. गुड इव्हनिंग म्हणजे शुभ संध्याकाळ. आता बघा या ठिकाणी इव्हनिंग आहे, हे आपल्याला या मॉर्निंगच्या ऐवजी वापरायचं आहे. टीचर म्हणतात, teacher said, what do you do in the evening? संध्याकाळी तू काय करत असतो? मग बघा, student, I play in the evening. Me play, play म्हणजे खेळणे. मी संध्याकाळी खेळत असतो. त्यानंतर कंप्लीट होमवर्क. कंप्लीट म्हणजे पूर्ण करणे, होमवर्क म्हणजे घरचा अभ्यास. Student, I complete homework in the evening. मी संध्या मी घरचा होमवर्क संध्याकाळी पूर्ण करतो. त्यानंतर night. Teacher said, what do you do in night? आता बघा रात्री काय करतो असा प्रश्न शिक्षकांनी विचारलेला आहे. लिसन म्हणजे ऐकणे, टू the stories गोष्टी ऐकतो. Student said, I listen to the stories. आई, आजी, आजोबा आपल्याला रोज रात्री झोपताना गोष्टी सांगत असतात. Student, I take dinner. Dinner म्हणजे रात्रीचे जेवण. I take dinner in the night. मी रात्रीचे जेवण करतो. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, चिट चाट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे, बोलणं तुम्हाला शिकायचं आहे.